हिच्याकडे बघतोच आज. हा, रोज भन भन, रोज भन भन, एक काम धडाचं नाही. हा, असं हिच्या कमरातच घालतो काठी आज. होय होय, कुठं मरून पडली काय? कुठे गेली?
अहो ऐका ना, पोटात दुखते माझ्या.
एक टाकू का काठी मग?
आ?
काठी टाकतो ना.
काय डोक्यात पाणी झाले का काय तुमच्या? बिघडले काय? तिथं सोनोग्राफीला जायचंय मला, तर एकतर चक्कर यायला लागली.
सोनोग्राफी?
हा ना.
हे बघ, लय पैसा नाही माझ्याकडं. सोनोग्राफी नाही काय नाही. आपण काय करू, लोखंडग्राफी करू. सोनं किती महाग झालंय. हा.
अहो तुमच मी काय बोलते, आपल्याला बाळ नकोय का?
हे बघ, एक तर आहे ना तुझ्या संग लग्न करून मला पस्तावा आलाय. असं वाटतं नसतं केलं ना तरी जमलं असतं, पण थोबड बघितलं ना तो थोबड.
अहो, काय करणार? भांडताय कशाला माझ्याशी?
शांत बस.
मग तुम्हालाच पोरग पाहिजे होतं ना, आता मला उलटे आल्यागत होतंय.
हा, खाल्ला असन काहीतरी सकाळी सकाळी शिळं पाक आणि उलट्या आल्यासारखं होतंय.
खरंच तर.
हा.
तुम्ही असं सांगू नका, मी माझ्या आई बापाला बोलवून गेले तर सांगते. आता ती 4 दिवस गेले ती बाहेर, नाही तर लगेच बोलवून घेतलं असतं.
कशाला?
तुम्ही माझा हाल हाल लावले.
काय हातात उलटी धरतील कधी असं त्यांच्या हातात वाकणार आहे तो?
काय तुम्हाला काय नको का पोरं?
मला नको पोरं, तुझ्या सारखेच होते ना ते काळे बेंद्रे.
आता
मला नको पोरं.
तुमच्या लय जीवा पडलंय, तुम्ही लय सुंदर आहे ना, लय सुंदर आहे.
हा, जास्त आरडू नको, डोक्यातच टाकीन काठी.
कोण असं? मारतोय.
हा, मारू नका हे.
मार नका, तुम्हाला सांगते. मी अजून माझ्या बापाचं एकावर बोलून घेतलेलं नाही.
हा का?
हा, आणि तुमचा मार खाते मी.
हा, नाही, शहाणपण नाही करायचा. राहायचं असलं तर राहायचं नीट, नाही तर लगेच निघायचं घर सोडून.
टाका माझ्या बापाने दिलेला सर्व पसारा, ही माझ्या लग्नाची सर्व त्या खर्च.
काय काय पसारा दिला रे? ते चार ताटन दोन तांबे दिले. हा.
चार ताट दिले मी, 2-3 लाखाचा संसार खाल्ला की तुम्ही.
हा हा हा, 2-3 लाखाचा
आ? असं दुसऱ्याचं वाटोळ करायचं होतं तर कशाला लग्न करायचं?
ते तांबे हातातून पडला का लगेच चमटतोय. एवढा क्वालिटीच तांब्या दिला.
मग प्यायचं खाली तोंड लाव पाणी.
हा, दोन अंडरपेंटी जोड घेतली, दुसऱ्या दिवशी फाटली ती. आणि म्हणे भांडे दिले आणि हे दिले, सगळं भांगार सामान दिलंय. रडू नको.
द्या फोन मला, माझ्या आईला फोन लावू द्या.
फोन नाही माझ्याकडे, काही नाही, जाय तू.
नाही, मी बघते काय.
हा, रानातले काम कर, रानातले. घरात घुसते निसती कोरड्या पापड भजे तळून खाती. हा, तो बापाने आणून दिलं किराणी तर. होय रानात. हा, असंच रोज तिला असाच ताण देणार मी. नाही, ही 8 दिवसाच्या आत सोडून गेली घर, तिथून पुढं हा कशी राहते बघतच ना.
सुहास.
हा, तू आली?
हो.
मी वाट बघत होतो सकाळपासून, कधी येते कधी येते.
हा. अरे काय सांगू, मी ना तयार होत होते.
तुला सांगू का, मी वाट बघत होतो तू कधी येते कधी येते.
हम्म.
आणि मला माहित होतं तुझा टाइम झालाय, तू आता येणार आहे. मी आता बायकोसोबत भांडणं केले, तिला असं बोललो असं बोललो, तिला तिला रानात काढू.
हा का?
हा,
तू तर माझ्यासाठी ती अशी भांडतच बस बाबा.
बरं एक काम करू, ऐक, इथं नको बोलायला.
हा.
इथं घरात जर ती आली ना आपल्याला बघितलं ना लय अवघड होईल. चल आपण तिकडे बाहेर जाऊन बोलू. चल उठ उठ उठ.
बर बर चल.
हा.
चल चल.
आता काय मला माराय घेणार आहे का? ठेव ना.
चल चल, तुला काय करायचं तुला नाही माहिती, बायको माझी. बस खाली.
हो हो.
मला मै बायको गेली काय कोण गावाला निघून माहेराला.
का बरं?
दिसानाच ती इथं. तिला लय बोललो मी फाड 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 फाड.
हा का? मग काय तुला आता तिची आठवण यायला लागली की काय?
अरे आठवण नाही, बरं झालं गेली, माहिती का टेन्शन गेलं.
मग? काय रे, तुला माझ्यासोबत लग्न करायची इच्छा नव्हती का? हा, लगेच पटक्याने स्वतःच लग्न बिग्न उरकलं आणि बसलास. हा, मी आपल्या प्रेमासाठी अजूनपर्यंत लग्न नाही केलं.
आता तुला माहिती आहे ना काय झालं? हा, सगळं बापामुळे झालेलं की नाही माझ्या?
हम्म.
मग
तुझा बाप एकले आतरंगी आहे बाबा. हा.
ते म्हणे पोरगी बघून येऊ. मी म्हणलं चला पोरगी बघून येऊ. आणि मला मी म्हणता आलं असतं का मला पोरगी नाही आवडली?
हा.
पण काय केलं, गेलो आणि त्यांनी सगळी ना मॅनेजमेंट केली तिथं, लगेच लग्न लावून दिलं आमचं. पोरगी बघायला गेलो, लगेच मंदिरात लग्न.
हम्म, बरं झालं. तुला तोंडच नव्हतं ना, तुझं तोंड सुई धाग्याने ववलं होतं हाय का नाही?
अगं पण त्यांनी सगळी तयारी केली, मी कसं नाही म्हणू बरं?
हम्म.
हा.
मग आता का बोलतोस माझ्याशी? झाली ना लग्न तुझं?
हे बघ ऐक, मी खरंच आहे ना पस्तावलं लग्न करून, ते मला आवडतच नाही अजिबात.
हम्म.
आपलं लग्न झालं असतं ना खरंच लय भारी झालं असतं, मस्त सुखाने संसार झाला असता आपला.
ते आता तुला समजाय पाहिजे ना. मी तर माझ्या डोक्यात किती भारी भारी स्वप्न होते माहितीये तुला? आम्ही लग्न करण, आमचं मोठं असं घर असेल, आम्ही दोघं त्यात राहू, मस्त आपली एक हॅपी फॅमिली असेल.
मग
आणि तू त्याचा पार चकनाचूर करून टाकलं.
आता करून लग्न, आता करू लग्न.
काय दुसरं?
हा.
नाही नाही.
हे बघ, तिला मी ना आता काढून देणार आहे घरातून थोड्या दिवसात, आणि मी एवढा ताण देणार तिला, एवढा त्रास देणार, तीच घर सोडून जाणार आहे.
हा.
मग आपण दोघच लग्न करू ना आपण. तुला आवडतो ना मी अजून पण.
पण तिला तो डिवोर्स द्यायचा तरच मी लग्न करणार.
अगं देतो.
हा मग ठीक आहे.
हा आधी डिवोर्स देतो, मग आपण लग्न करू.
हा जम.
तू पण हे बघा बदलायचं नाही बरं पण.
मी नाही बदलणार, मी अजूनपर्यंत नाही बदलले, नंतर काय बदलणार आहे? तूच बदलतोस, तूच धोकेबाज आहे.
मला माहिती आहे तुझं लय प्रेम आहे माझ्यावर, राहू नाही शकत तू.
हम्म.
खरं ना?
हा ना.
मग विश्वास नाही का माझ्यावर?
तेच. हाय ना रे बाबा तुझ्यावर विश्वास, म्हणून तर अजूनपर्यंत मी तुझ्या सोबत आहे ना, नाही तर काय गरज असते.
हम्म. खरंच तू आहे ना डेअरिंग माझ्या बरं का. तू डायरेक्ट घरी येती, माझी बायको हसू नाही तर नसू, तुला काही टेन्शन नाही वाटत?
नाही, कशाला टेन्शन वाटायला पाहिजे, हक्क आहे माझा.
हम्म.
मग
तुला सांगू का, तू आली का माझी बायको आहे ना अशी अशी जळते ना, लय तिचा जळफळाट होतो.
हो का बरं?
मग तिला 100% म्हणजे गॅरंटी नाही आपलं आहे म्हणून, पण आहे ना थोडा थोडा डाऊट येत असेल बरं का.
हा हा. हा का?
हा, पण तिला मी म्हणलेलं आहे, हे बघ ती माझी लहानपणची मैत्रीण आहे, आम्ही एका वर्गात शिकलेलो आहे.
हम्म. हा.
त्यामुळे ते आपलं येते सहज गप्पा मारायला.
हम्म, बरं आहे.
तिला तसं काही डाऊट नाही एवढा.
चांगलंच येडत काढतो तू पण बायकोला.
आणि मग.
हा. बरं आहे. पण ना मला तुझ्यावर एक डाऊट आहे.
काय?
तू तिला डिवोर्स द्यायचं म्हणतोय, उद्याच्याला माझ्याशी लग्न केलं आणि माझ्या नंतर तुला अजून तिसरी आवडली तर तू मला द्यायला बसलस बाबा, तुझा काय भरोसा?
नाही ग, असं काय बोलते तू?
हा मग असे लोक असेच असतात बाबा.
एवढा विश्वास नाही का माझ्यावर तुझा?
माझा हाय विश्वास, पण एक बोलायचं काम केलं मी.
नाही नाही, लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करतोय मी, असं कसं बोलती तू बरं?
काय बाई, समजा आयुष्याचं वाटोळ झालं माझ्या.
काय चाललंय इथं?
हे लसणातलं गवत काढते ना, किती लसूण महाग झालाय.
आणि ते तो नवरा तिकडे काय करतोय?
काय ना, आहेत घरी बसलेत.
ती शेजारी पूर्व ती संग बसलाय गप्पा मारीत तिथं.
काय?
हा.
नाही, ते मैत्रीण आहे त्यांची.
मैत्रीण आहे?
हा.
बोललो कोणी काय ते.
काय झालं हो?
चांगल्या पार लग्नाच्या गप्पा मारितोय मी ऐकलंय.
काय?
लग्नाच्या गप्पा मारितोय लग्नाच्या.
काय बोलताय?
आणि मग तिकडे वावरात बसलेले आहेत, पहिलीला डिवोर्स द्यायचा आणि चांगलं चाललंय त्यांचं.
कुठं आहेत ते? मला डिवोर्स द्यायचा?
हा.
हो, मी आता कसं झाकलेली मोठ लाखाचे सव्वा लाखाची म्हणून गप बसले. लय त्रास देतोय तरी म्हणलं ना, सारखं उठून सुटून भांडते. ह्याच्या अगोदर आमचे भांडणं होत नव्हते. आता मी सकाळी म्हणलं होतं दवाखान्यात चला, तर आलं नाही.
हा.
म्हणूनच का माझ्यासोबत भांडणं काढते, आता मला कळलं. चला, मला ते दाखवाय.
दाखवतो मी चल.
कुठं आहे ते बघते.
मी तिला आहे ना डिवोर्स देतो, तू टेन्शन नको घेऊ.
हा देऊन टाक बरं लवकर बाबा, नुसतं माझ्या डोक्याला वैताग झालंय. एक तर आपल्याला काहीच हालचाल करता येत नाही रे मग.
कस काय?
मग मला तुला असं मनासारखं म्हणावं असं भेटता येत नाही.
हो कुठे बसले?
उठा उठा दोघं उठा उठ. काय ग, तुला कळलं पाहिजे ना, मैत्रीण आहे ना तू? आणि कोणाला डिवोर्स देणार आहे तुम्ही? कोणाला डिवोर्स देणार आहे सांगा मला.
कोण म्हणलं डिवोर्स?
आ काय ग, कळत नाही तुला त्याचं लग्न झालंय, कसं त्याच्या नादाला लागाव? तुला काय दुसरं कोण भेटणार नाही का? भेटणार नाही का सांग ना.
डोक्यात घालीन काठी. कोण म्हणलं तुला डिवोर्स देणार आहे?
ऐ, डोक्यात घालीन काठी.
कोण म्हणलं?
नाही तर घालेन डोक्यात दांडकं, जास्त बोलायचं नाही.
कोण म्हणलं तुला?
टांगड्या टांगड्या सरकून ठेवेल. कोण म्हणलं?
कोण म्हणलं तुला? कोण म्हणलं?
मी ऐकलं स्वतः.
बस शांत.
सांगा हो.
माहितांचा काही घेऊन पळा ती.
ही
तसं काही नाहीये.
बघा, हे कोण म्हणलं? काय आहे ही? कोण आहे ही?
कोण आहे माझी?
आ धरा.
आम्हीच आहे, कोण आहे?
खिशात खिशात आहे ना, चालू करून ठेवतो मी व्हिडिओ शूटिंग तुमची दोघांची.
बोला आता, कुणाला डिवोर्स द्यायचंय?
हा.
कुणाला द्यायचंय? तू बाई जाती का तू तुझ्या घरी?
का जाऊ?
मी का जाऊ म्हणजे? तुला काय ह्यांच्याशी लग्न करायचंय का असल्या माणसासोबत?
अश्विनी, मी येऊ का?
अं?
मला काम आहे जरा.
हो हो, जावा तुम्ही.
हा जा, चांगली ठिणगी टाकली.
का ठेणगी टाकली? काय करायचं होतं तुम्हाला? करायचंय का हिच्याशी लग्न? आणि तुला माहितीये ना पूर्वा, आमच्या दोघांचं लग्न होऊन 3 वर्ष झालं. आ, तू काय करते? डोळा झाकलेत का? तुला करायचं ह्या माणसाचे लग्न?
हे बघ, तू यायच्या आधीपासून आमचं प्रेम आहे, समजलं?
हा.
लहानपणापासून.
सांगून टाक हे बघ.
माझ्याशी लग्न कशाला केलं तुम्ही?
हा, ते चुकलं, ते चुकलं.
कशाला केलं? का केलं? कशासाठी केलं?
माझ्या बापानी बळजबरी लग्न लावून दिलेलं आहे. मला करायचं नव्हतं, तुम्हाला आवडत नव्हती.
बळजबरी म्हणजे तुम्ही काय आण खात होता का शेण खात होता?
हा
आ, दुसऱ्याच्या मुलीचं वाटोळ कराय तुम्हाला जराही काय वाटत नाही?
हा, काही खाऊ.
आ,
आम्हाला दोघा लग्न करायचंय. मी तुला आहे ना डिवोर्स देणार आहे.
देणार आहे का?
हा.
मी तुमच्या मध्ये नाही आली, तू आमच्या मध्ये आली,
हा.
तू जास्त बोलू नको.
लक्षात ठेवून.
हे सांगायचं होतं ना माझ्या बापाला, थोडस वाटायला पाहिजे तुम्हाला. करायचं होतं ना तर आधीच करायचं होतं ना, माझं कशाला वाटोळ करायचं? आ?
मी आता करतो.
आता मी जमू देते का? बघू ना असं कोण करतंय, तुमचं कसं प्रेम सक्सेस होतंय तीच मी बघते. मला पण अश्विनी म्हणतात, कळलं का?
काही झालं तरी.
सुहास, ते संतोष भाऊ भेटले होते मला आत्ता.
काय झालं?
काय झालं म्हणजे तू विचारला का काय? हा, मला सगळं सांगितलंय त्यांनी. तुझं जर या पूर्वाबरोबर प्रेम होतं हा, तर मग हिच्याबरोबर लग्न कशाला केलं? आता कशाला हिचं वाटोळ करतो? मूर्ख आहे काय तू? हा, आणि का काय तुला काय दुसरा नवरदेव भेटत नाही का? मी देतो तुला बघून चांगला नवरदेव.
अहो पण आमचं पहिल्यापासून प्रेम होतं.
प्रेम, त्याचं लग्न झालंय, त्याच्या संसाराचं वाटोळ नको करू. लाज वाटते का तुला? हा, त्याच्या संसारामध्ये हे करायचं? हा, हे बघ ढासा ढासा रडते पोरगी. ते संतोष भाऊ मला भेटले, म्हणले सरपंच असं असं झालंय, तुम्ही जा. हा, तू अजिबात ऐकून घे, मी तुझ्या बापाकडे येतो.
अगं तू
आलं का लक्षात? तुझ्या बापाकडे येऊन त्यांना समजून सांगतो, तुला चांगला नवर देतो, बघून देतो. नाटकं करायचे नाही आणि परत इकडे यायचं नाही. श्वास फटके बरं का तुला. हा, ते बघ ती पोरगी ढासा ढासा रडते, वाटोळ करतो काय?
यांनी मला एवढा त्रास दिलाय ना उठता बसताना, यांचा अगोदरच प्रेम होत.
काठी कशाला आहे? टाकू का डोक्यात? हा,
अगं तू ही लेडीज आहे, तुझ्या जिंदगीत.
ऐ तू होय घरी, होय घरी, मी येतो तुझ्या घरी. अजिबात परत यायच्या संसार तुला ढवळाढवळ नाही करायची. आणि तुला मी सांगतो बरं का, हा तिला जीव लाव. हा, झालं तुझ्या नशिबात होतं ना.
हम्म.
हा, मिळालं पोरा लोकांना, म्हणजे लोकांच्या पोरांना पोरी भेटाना. हा, मुलींची संख्या झालेली आहे कमी. हं? एवढी सोन्यासारखी बायको होती ढासा, तुला काही वाटतं की नाही रे? हा, ते प्रेम हे ते मग तिच्याबरोबरच करायचं ना आधी. हा, आता कुठे?
झालं ते आता, जाऊ द्या.
हा, आता ऐकून घे, तुला मी समजून सांगतो.
हम्म.
एक काम कर, सुखाने संसार कर. हा, तिला म्हणायचं पूर्वा तू तुझं दुसरं करून घे.
हम्म.
हा, विषय सोडून दे.
मी तिचा विषय सोडून देतो, जाऊ द्या. हम्म.
हा, चला जा घरी चला. ए, चल, ए, रडू नको.
चल, रडू नको. चल घरी, रडू नको, चल चल
पाहिलं का तिच्या डोळ्यातलं पाणी तुटा ना तिच्या डोळ्याचं. हा, जा घरी, जा, जा घरी.
चल, गप, रडू नको, चल.
काही करतात.